नमस्कार, मी Sandhya Bhave, योग शिक्षिका. आज मी तुम्हाला योगासनातील मर्कटासन याचे जे काही प्रकार आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. ते मर्कटासन तुम्ही कसं करायचं, त्याचे आपल्या शरीरावरती काय काय फायदे होतात, त्याचप्रमाणे ते करताना कोणती दक्षता घ्यायची असते, किती वेळासाठी ते करायचं असतं, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. मर्कटासन. मर्कटासनाचे भरपूर प्रकार आहेत, त्यातले आपण एक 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 प्रकार पाहणार आहोत, पण त्याआधी मी तुम्हाला त्याचे फायदे सांगते. हे जर मर्कटासन आपण जर केलं तर आपल्या पोटाला, पाठीला, मानेला, कमरेला सगळ्यांना एक प्रकारचा पीळ पडतो, दाब येतो, त्यामुळे तिथलं कार्य सुधारतं. आपली पाठदुखी, कंबरदुखी यासारखे, मानदुखी, खांदेदुखी यासारखे जे जे विकार आहेत ते आपले त्याच्यातून बरे होतात. त्याचप्रमाणे पोटाला पीळ पडल्या कारणाने सगळे पोटातले अवयव आपले लवचिक होतात आणि पोटातलं कार्य सुधारतं. आपला पोटाचा घेर कमी होतो, आपलं वजन कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे आपले जे काही सायटिकासारखे जे विकार असतात ते विकार बऱ्या होण्यासाठी ह्या मर्कटासनांचा फायदा होतो. त्याचप्रमाणे खुब्याचे जे काही सांधे आहेत, स्नायू आहेत, ते जर दुखत असतील, तिथं जर काही त्रास होत असेल तर तो त्रास सुद्धा या मर्कटासनापासून बरा होतो. अतिशय करायला सुलभ आहे, कोणीही करू शकतात आणि असे अनेक विध फायदे आपल्याला याच्यातून मिळतात. तर आपण सुरुवात करूया की काय काय प्रकार आहेत, कुठले प्रकार आहेत ते आणि त्याप्रमाणे कसे करायचे तेही मी तुम्हाला सांगते. त्यातला मर्कटासन प्रकार आपण पाहिला. आधी सोप्याकडून अवघडाकडे जाऊ. आधी आपण सोपे सोपे प्रकार करू, त्यानंतर किंचित थोडेसे फार अवघड नाहीत असे आपण मर्कटासनाचे प्रकार करूया. तर पाहिजेत ते, तर त्यासाठी आपण पाठीवर झोपायचं आहे. हे पहा, आपण असं पाठीवर झोपलेलं आहे, म्हणजे शयनस्थितीमध्ये यायचं आहे. शयनस्थितीमध्ये आपण मॅटवर मी आता झोपलेले आहे, पण ज्यांना कोणाला खाली झोपता येत नाही, खाली बसता येत नाही, त्यांनी आपण पलंगावरती, बेडवरती जरी केलं तरी हे चालण्यासारखं आहे. पहिल्यांदा काय करायचं, एक अंकाला दोन्ही पाय एक गुडघ्यामध्ये दुमडून घ्यायचे. दोन्ही पायाचे गुडघे, अंगठे, टाचा जुळलेले आहेत. दोन्ही हात आपल्या स्वस्तिक बंधामध्ये वरच्या बाजूला घ्यायचे आणि दोन्ही पाय एकाच वेळेस डावीकडे न्यायचे आणि आपली मान उजवीकडे न्यायची. हळूहळू सावकाशपणे करायचे, शरीराला कुठल्याही प्रकारचा हिसका झटका द्यायचा नाही. ह्या अवस्थेत गेल्यानंतर पहा, आपल्या कमरेला, पाठीला, मानेला सगळीकडे पीळ पडला आहे आणि त्याचा अनुभव घ्यायचा आहे. आणि ते हे आसन साधारणपणे 1 मिनिटासाठी आपण टिकवायचं आहे. सुरुवातीच्या काही शक्य नाही 1 मिनिटं टिकवणं, जेवढं शक्य आहे तेवढं करायचं आणि नंतर परत सावकाश सोडायचंय, आपली मान सरळ करायची आहे आणि दोन्ही पाय गुडघे सरळ करायचे. त्यानंतर हेच आसन विरुद्ध बाजूला करायचंय, म्हणजे दोन्ही गुडघे आपल्या उजवीकडे न्यायचे आणि हळूहळू हळू आपली मान ही डावीकडे न्यायची, डावा कान जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता या बाजूला आलेले, विरुद्ध बाजूला आलेले सगळे दाब, ताण, पीळ याचाही अनुभव घ्यायचा आहे. हे पण आसन आपण 1 मिनिटासाठी टिकू शकतो. त्यानंतर हे आसन सावकाश सोडायचंय, मान सरळ करायची आहे आणि दोन्ही गुडघे सरळ करायचे. आता सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला 1 मिनिटासाठी हे आसन टिकवता येत नाही, तर हे 3-4 वेळा केलं तरी चालतंय. एकदा या बाजूला करायचंय, परत जितका वेळ शक्य आहे तिथे थांबायचंय, परत पाय सरळ करायचे, परत आपण दुसऱ्या बाजूला करायचंय, विरुद्ध बाजूला करायचंय, असं आपण करू शकतो. आणि नंतर जेव्हा आपला स्टॅमिना येतो तेव्हा आपण 1-1 मिनिटासाठी हे आसन टिकू शकतो. आता दुसरा प्रकार करताना हे आसन सोडायचंय, दुसरा प्रकार करताना हे असंच करायचंय. थोडासा किंचित याच्यामध्ये अजून थोडासा ताण येतोय, यामध्ये पण दोन्ही गुडघे आपले काय करायचे आहेत, आपल्या गुडघ्यामध्ये दुमडून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये दोन्ही ह्याच्यामध्ये अंतर घ्यायचंय. साधारण एक हात येईल, 1 फूट 1.5 फूट अंतर येईल असं अंतर घ्यायचंय. दोन्ही हात परत आपले स्वस्तिक बंधामध्ये घ्यायचे आणि त्यामध्ये आपला डावा पाय जमिनीला टेकवायचा आहे आणि दुसरा पाय गुडघा जमिनीला टेकलेला आहे आणि उजवा पाय आपल्या डाव्या पायाच्या घोट्यापाशी आलेला आहे याचा अंदाज घ्यायचा आणि साधारणतः आपली मान आहे ती विरुद्ध बाजूला म्हणजे उजवीकडे करायची. आता इथे मगापेक्षाही आपल्याला जास्त ताण येतात आहेत, ह्या ताणांचा आपण अनुभव घ्यायचा आहे आणि हे सुद्धा 1 मिनिटासाठीच टिकवायचं आहे. पण सुरुवातीच्या काळात जर आपल्याला शक्य नसेल तर जितकं शक्य आहे तेवढं टिकवण्याचा प्रयत्न करा आणि नंतर अवकाश हे आसन सोडायचं आहे, सावकाश मान सरळ करायची आहे आणि दोन्ही गुडघे आपले सरळ करून घ्यायचे. त्यानंतर हेच आसन आपल्या विरुद्ध बाजूला करायचे. आता आपला उजवी गुडघा जमिनीला टेकवायचा आहे, डावा गुडघा आपल्या उजव्या पायाच्या घोट्यापाशी येईल अशा पद्धतीने करायचं आहे. मान आपली डावीकडे, डावा कान डाव्या जमिनीकडे टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. डोळे आपले अलगद मिटून घ्यायचे आहेत आणि संपूर्ण लक्ष आपल्या आसनाकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. कुठे आपल्याला दाब येतोय, कुठे ताण येतोय, काय काय ह्या आसनाचा आपल्या शरीरावर परिणाम होतो, या सगळ्यांचा अनुभव घ्यायचा आहे.
आणि त्यानंतर आपल्याला असं वाटतंय की नाही, आता आपल्याला आसन सोडावंच वाटतंय, त्यावेळी शांतपणे आपले मान सरळ करायचे आणि दोन्ही पाय हे सरळ करायचे. हा मर्कटासन प्रकार दुसरा झाला. आज आपण मर्कटासन प्रकार पहिला आणि दुसरा पाहिला आहे. कसा करायचा हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. हे मर्कटासन प्रकार तुम्ही सगळ्यांनी रोज करा, पण जेवणाच्या आधी करायचा आहे. भरल्या पोटी हे आसन करायचे नाही आहेत. नंतर केल्यानंतर त्याचा काय जो काही अनुभव असेल तो तुम्ही मला नक्की कळवा. पण एक लक्षात ठेवा, ज्यांना कोणाला मणक्याचे विकार आहेत किंवा ज्यांचं कोणाचा मणक्याचे ऑपरेशन झालेले आहेत त्यांनी मात्र डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय हे आसन करू नका. आपण मागच्या वेळेस पाहिलं होतं की मर्कटासनाचे आपण दोन प्रकार पाहिले होते. हे दोन्ही प्रकार त्या मानाने सोपे होते, पण त्याचे आपल्या होणारे परिणाम मात्र भरपूर आहेत, जरी सोपे असले तरी. आता आपण अजून दोन प्रकार पाहणार आहोत. हे दोन्ही प्रकार थोडेसे अवघड आहेत, पण जरी अवघड असले तरी त्याचे आपल्या शरीरावरती खूप चांगले परिणाम होत असतात. हे आसन जरूर करा. ते तुम्हाला कसं वाटतंय, त्याचे काय अनुभव येतात आहेत हे तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. त्याचप्रमाणे तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा आणि माझं अजून जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.